नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण चमचमीत अशी जशी बाहेर मिळते अगदी तशीच कुकरमध्ये एकदम झटपट आणि जरा वेगळ्या पद्धतीने पावभाजी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. त्यासाठी इथे भाज्या घेतलेल्या आहेत. ज्या आपल्या घरामध्ये शिल्लक भाज्या आहेत त्या सगळ्या भाज्या तुम्ही इथे घालू शकता. तर मी इथे शिमला मिरची घेतलेली, पावशेर शिमला मिरची घेतलेली, त्यानंतर ना पावशेर गाजर घेतलेले, एक दुधी भोपळा जो असतो तो छोटासा दुधी भोपळ्याची वरची साल काढून छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे. त्यानंतर ना फ्लावर आपल्याला इथे मात्र कमी घालायची, कारण फ्लावरनी एक उग्र वास येतो आणि फ्लावरनी खूप पाणी सुटतं. त्यानंतर ना बटाटा, मटार, फरसबी इथे मी घेतलेली. ह्या सगळ्या भाज्या आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायच्या आहे. भाज्या कापायच्या अगोदर किंवा चिरायच्या अगोदर स्वच्छ धुवून घेतलेल्या. एक चमचा मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे, एक चमचा जो आपला मिक्स मसाला घरगुती असतो तो इथे घातलेला आहे आणि एक चमचा कांदा लसूण आपल्याला यामध्ये घालायचा आहे. साधारणतः आपण ही भाजी दहा लोकांसाठी इथे बनवतोय. त्यानंतर ना तेल घालायचं आहे आपल्याला एक मोठी पळीभर आणि पाणी आपल्याला यामध्ये अंदाजानुसार घालायचं. भाज्यांना पाणी सुटतं त्यामुळे भाज्या शिजवताना आपल्याला कमी पाणी घालायचं. भाजी आपण इथे भाज्या शिजायला लावल्या कुकरला, तोपर्यंत इथे भाजीसाठी ग्रेव्ही करून घेऊ. तर इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेले. शक्यतो टोमॅटो चांगली पिकलेली आणि लाल झालेली घ्यायची, त्यामुळे काय होतं भाजीला चांगला कलर येतो. टोमॅटो इथे चिरून घेतलेले. त्यानंतर असे मीडियम साईजचे आपल्याला इथे कांदे घेतलेले, चार कांदे. कांदेसुद्धा आपल्याला इथे चिरून घ्यायचे या पद्धतीने. आता टोमॅटो आणि कांदा इथे फार बारीक चिरत बसायचा नाही, पटकन असा मोठा चिरायचा आहे, कारण आपण मिक्सरलाच हा इथे पिसून घेणार आहे, त्यामुळे जास्त बारीक असा चिरत बसायचं नाही, वेळ घालवायचा नाही. दोन तीन हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण घालून आपल्याला ही चांगली याची बारीक अशी पेस्ट आपण इथे करून घेतलेली आहे. कलर बघू शकता ग्रेव्हीचा खूप छान आलेला आहे. आता इथे आपण ग्रेव्हीला तडका देऊन घेणार आहे. बटर आज आपण बटर पावभाजी बनवणार आहे, त्यामुळे एक मोठा स्क्यूब मी इथे बटरचा घालून घेतलेला आहे आणि दोन पळ्या तेल घातलेले आहे. त्यानंतर ना इथे लाल तिखट, कश्मीरी लाल तिखट जे असतं कलरवाली, ती आपल्याला इथे दोन चमचे आणि दोन चमचे पावभाजी मसाला घालून घेतलेला आहे. नंतर ना केलेली ग्रेव्ही आपल्याला यामध्ये घालून हलवून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी थोडंसं मी लाल तिखट, आपलं घरचं जे तिखट असतं ते घालून घेतलेलं आहे. हळद आणि थोडासा हिंग मी इथे घातलेला आहे. बाकीचे कोणतेच मसाले आपल्याला इथे घालायचे नाही. पावभाजी मसालासुद्धा आपण इथे घालून घेतलेला आहे. व्यवस्थित ग्रेव्ही हलवून घ्यायची आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला तिला चांगली शिजवून घ्यायची, म्हणजे कच्चा कांदा आणि टोमॅटोचा वास निघून जातो आणि कच्चवटपणा त्यामध्ये राहत नाही. व्यवस्थित हलवून घेतलेले तोपर्यंत आपल्या भाज्यासुद्धा इथे शिजल्या गेलेल्या आहे. आता आपण ग्रेव्हीला जेव्हा आपण तडका दिला तेव्हा आपण बाकीचे कोणतेच मसाले घातलेले नाही, कारण भाज्या शिजवतानाच आपण इथे मसाले घालून घेतलेले. आता कुकरमध्ये आपल्याला मॅचरच्या साहाय्याने हटून घ्यायचं, पण मी भाज्या परातीमध्ये काढून काढून घेतलेल्या आहे, कारण खूप गरम वाफ निघत होती आणि हाताला चटका बसण्यापेक्षा कुकरमधनं भाज्या आपल्याला एका मोठ्या परातीत काढून घेऊन एकदम असं आपल्याला भाज्यांचा गरगोट इथे करून घ्यायचा आहे. कलर बघू शकता, मसाला घातल्यामुळे कलर जो आहे ना तो भाज्या शिजवतानाच त्याचा बदलला गेलेला आहे. इथे ग्रेव्ही मात्र आपली इथे चांगली भन्नाट अशी बनवून तयार झालेली आहे. पावभाजी बनवताना शक्यतो सगळ्यात जास्त ग्रेव्ही तुम्ही कशा पद्धतीने बनवताय मसाला त्यावरती अवलंबून असतं. थोडंसं मी ग्रेव्ही इथे काढून घेतलेली, त्यासाठी ती कशासाठी ते पुढं जाऊन मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, भाज्यांचा गरगोट जो करून घेतला आहे तो इथे आपल्याला मसाल्यामध्ये म्हणजे तडक्यामध्ये इथे घालून घ्यायचा. आता वेगळा तडका आपल्याला इथे काहीच द्यायचा नाही आहे. जास्त भांड्यांचा पसारासुद्धा निघत नाही, एकदम मोजक्या भांड्यांमध्येच आपल्या पावभाजी बनवून तयार होते. साधारणतः दहा लोकांसाठी ही पावभाजी मी इथे बटर पावभाजी बनवून घेतलेली आहे, कारण आज आपण बटरचा सगळ्यात जास्त वापर इथे केलेला आहे तेलापेक्षा. तर व्यवस्थित भाज्या आपल्याला इथे हलवून घ्यायच्या आहे. शक्य वाटलं तरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला कोमट केलेलं यामध्ये घालायचं. त्यानंतर शक्य असलं तर मीठ आपल्याला चवीनुसार यामध्ये घालून घ्यायचं जर वाटलंच तर. आणि एक उकळी काढून घ्यायची. उकळी आली ना की दहा मिनटं बारीक गॅस करायचा आणि भाजी उकळती ठेवायची, म्हणजे मसाला तडका जो आहे तो व्यवस्थित भाज्यांमध्ये मुरला जातो. तर मस्त अशी आपली पावभाजी इथे बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण इथे मसाला पाव बनवून घेणार आहे. तर मगाशी आपण जेव्हा भाज्या आपण ग्रेव्हीमध्ये घालणार होतो तेव्हा मी थोडासा मसाला इथे काढून घेतलेला आहे. तोच मसाला आपल्याला बटर पॅनला लावून घ्यायचा आणि एक चमचाभर मसाला यामध्ये घालून आपल्याला पावाला व्यवस्थित हा मसाला लावून घ्यायचा. तर इथे झाला आपला मसाला पावसुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा, जास्तही भाजायचा नाही, नाहीतर पाव काय होतो कडक होतो लगेच. तर मसाला पावसुद्धा आपण इथे पटकन असा बनवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने ना आज आपण एकदम झटपट आणि जरा वेगळ्या पद्धतीने आपण इथे पावभाजी बनवून घेतलेली आहे. जेव्हा तुम्ही गाडीवरती पावभाजीच्या गाडीवरती भाजी खाता किंवा हॉटेलला पावभाजी खाल्ली जाते तर ते बनवण्याचा जो बेस असतो ती पाव भाज्या शिजवतानाच त्यामध्ये मसाले घातले जातात, त्यामुळे त्यांची चव जरासं वेगळी लागते. व्यवस्थित आपण काढून घेतलेले, बटर घातलेले, वरून मटर मी थोडेसे असे फ्राय करून घेतलेले, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मस्त असं गरमा गरम आपण इथे पावभाजी बनवून घेतलेली आहे. सध्या सणाचे दिवस चालू झालेले आहे आणि गोडधोड खाऊन कंटाळा येतो. अशा वेळेस आपल्याला काहीतरी बाहेरचं खायचं असतं, पण बाहेर जाण्यापेक्षा आपण ते घरी बनवण्यास सगळ्यात जास्त पसंत करत असतो. तर अशा पद्धतीने आपण गाडीवरती मिळते किंवा हॉटेलवरती मिळते तशी आपण इथे पावभाजी अगदी झटपट वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर.